Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता उठलेलो आहे. आता आपल्या मिठ्ठूनं मला उठवलेलं आहे. बघा, आता खूप तो बोलायला. काय मिठ्ठी मिठ्ठी काय? तर बघा, खूप बोलत आहे मला आता. सकाळी सकाळी पप्पा जात होते तर महागनं वरडत होता. हुशार आहे तसा. पप्पा जात होते ड्युटीला, म्हणून ते दरवाजा उघडल्या उघडल्या आरडू लागला त्यांच्या गाडीचा आवाज ऐकून. मिठू, अगं अर्णव झोपलेलाच आहे. मम्मीला आवाज देत आहे. स्वयंपाक करायली रे, चुप बैठ. का र? हस बर मिठ्ठू. मिठ्ठू, मी आंघोळीला जाऊ का? ए मिठ्ठू, आंघोळीला जाऊ का? अरे, आंघोळीला जाऊ का? अर्णवला म्हणायला, उठ म्हणायला अर्णवला. तू मिठ्ठू आहेस? कोण आहेस तू? मी मिठ्ठू. पप्पी पप्पी घे म्हणायले मम्मी. मी मिठ्ठू. तू कोण आहेस? हा, तू कोण आहेस रे? पप्पी दे, पप्पी दे. ए ए मम्मी, काय? तू कोण आहेस? हा, अरे तू कोण आहेस? मिठ्ठू आहेस होय? हा म्हणाले बघ. हा, तू मिठ्ठू मिठ्ठू. स्वामी म्हण बर एकदा, स्वामी म्हण ना.
मित्रांनो, आता तर आंघोळ झालेली होती आणि अर्णवची पण झाली ती. बघा तुम्हाला इकडं होता अर्णव आणि मम्मी म्हणली थोडासा पेरू चिरून देते, त्याला टाक. पप्पांनी काल रात्री काय झालं, पप्पांनी रात्री आणला होता पेरू. दुकानात तर काही हे नव्हते, म्हणजे असे स्टॉल लागलेले नव्हते, पण एकच स्टॉल लागला होता. तिथूनच पप्पांनी त्याच्याकडून बार्गेनिंग करून आणलेला होता. तो पण बंद करायच्या टायमाला पप्पाला म्हणू लागला महाग महाग महाग. म्हणलं पप्पा जाऊ द्या, उद्या आणतो. पण पप्पाला कुठं दम पडतो. बोरं आणि पेरू आणलेला होता. मग त्याचं फेवरेट फूड आता मम्मी टाकत आहे मध्ये.
नाही काय करायली तुला?
इकडून आहे, इकडून आहे.
इथं इथं ठेवल्यासच ते खायला झालाय, नाहीतर पलीकडून काय करायला. मिठू, तुला काय वाटायला, मी मारते का तुला?
नाही रे. आणि पक्ष्यांचं खूप छान असतं की आपण त्यांना जीव लावल्यावर ते पण आपल्यावर असं नकळत भरोसा ठेवत असतात. तर मम्मीनं त्याला खायला दिलंय, तर मम्मी मम्मी म्हणत आहे. बघा तर खायला आहे आता. आणि मग माझं पण आवरलेलं होतं, तर मग मी कशाला बसू. मग मम्मीला म्हणलं लगेच मला दूध बिस्किट कर. आणि आता मम्मी देणार आहे.
खायला खायला खायला.
तर आता जायचं होतं शाळेत, मग भेटतो तुम्हाला शाळेतून आल्यावर. तोपर्यंत बाय बाय कर रे नंग्या. मित्रांनो, आत्ता आलेला आहे शाळेतून. शाळेतून आल्या आल्या बाहेरून मी मम्मीला आवाज देऊ लागलो मम्मी म्हणून, तर लगेच मिठ्ठू मध्ये आवाज देत होता मम्मीला. आल्या आल्या मला याच्याकडे बघून मी तर खूप खुश झालो, कारण असं घरात कुणी चांगलं वाटतं ना पक्षी असल्यावर. तर मी तर मम्मीला म्हणालोय अजून एखादा पोपट आणावा, हे तर काय घरचा झाला, पण याच्यासोबत खेळायला दिवसभर. हां, हसतोय तो. तर मित्रांनो, आता थोडासा शाबू आहे तो खाऊन टाकतो मी आणि भेटतो तुम्हाला. तोपर्यंत बाय. वरच्या काकूंनी आम्हाला दिलता हा पेरू, कारण तुमच्या मिठ्ठूला खाऊ घाला म्हणून. तर आता आम्ही मिठ्ठूला पेरू देणार आहेत हिरवा गार असा. आधी मी खातो, आधी मी खातो ना.
काय नाही, त्याला आता चिरून दिला तो. तुझे तू काय कर, जेवण कर आता.
हां, मी जेवण करतो.
त्याला आहे चिरून ठेवलेलं त्याच्यामध्ये.
बरोबर.
म्हणून.
तर मित्रांनो, आता आलेला आहे अर्णव शाळेतून. शाळेतून आल्या आल्या मोबाईल घेऊन बसलाय. म्हणलं मम्मीला, आता म्हणला होता तो थोडेसे पोहे कर, मग मम्मी पोहे करायली. म्हणलं आता पोहे करायली म्हणल्यावर आपण गप्प बसायचं नाही. मग आपण पण म्हणलं लगेच ऑर्डर सोपवली मम्मीकडं, कर म्हणलं, मग पोहे करावंच लागणार तुला. तर बघा इकडं मिरच्या कापत आहे. मम्मीचं तोंड एकदम उदास झालंय.
नाही, उदास नाही.
उदास नाही. अर्णवला तर काय करावं की बाबा, आल्या आल्या ते गेमच घेऊन बसतो, फ्री फायर, त्याला लईच नाद आहे. आणि आपला मिठ्ठू खात होता इथं केळी खायलाय का? केळी टाकलेली त्याला. इकडं आपण आरशात बघून घेतलं एकदा आपला नवीन मोबाईल आणि आपण कसे दिसत आहात, ब्रँडेड आहे म्हणलं, पण इकडं इकडं घाणेरडा ब्रँड होता.
कपडे काढायचं लक्ष आहे का?
मला जाऊ दे, कपडे काय काढता येतील. तर मित्रांनो, आता खातो मी पोहे आणि कपडे काढतो. तर मित्रांनो, आम्ही इथं खात बसलेला होतात आणि तिकडून मिठ्ठू मम्मीला आवाज देतोय. ते बघा, हळूहळू नाही आवाज देत आहे. ते बघा, बघितलं का? तिकडल्या घरात कुणीच नाही आहे, आम्ही सगळे तिघं पण इकडं आहोत. तर आवाज काढत आहे ते बघा. तर गाईज, आता मी मिठ्ठूला हे कुलूप आणलेलं होतं छोटंसं, कारण काटीपिन लावल्यावर त्याचं काय होईल की तो काटीपिन असा काढायला बघायला आणि असं चावत होता तो, मग चावल्यामुळे ती काटीपिन त्याच्या तोंडाला पण लागू शकते, म्हणून आपण थोडीशी रिस्क कमी घेऊन त्याला कुलूपच आणलेलं आहे छोटंसं. तर हे कुलूप आता लावल्यावर याला पिंजरा काढता येणार नाही आणि याला काही लागणार पण नाही. तर आता मस्त आपल्या घरात बसलेला आहे, याला आपण ट्युशनहून आल्यावर सोडून देऊ. बघा किती, बघा बघा बघा, रुळा रुळा लगेच. मम्मी म्हण बरे. मिठ्ठू, ए मिठ्ठू, ए मिठ्ठू, मिठ्ठू.
फ्री फायर म्हण.
तर बघा, ए चुबेट फ्री फायर वाले. तर बघा कसा उड्या मारत आहे.
त्याला मी शिकवितो.
मला तर याचे असे कारनामे खूप आवडतात. आणि एक कोण आपला सबस्क्रायबर होता की तो म्हणला, बाळा एकदम छान करायलेला आहेस, पण याला ॲपल टाकण्यापेक्षा याचा पेरू किंवा दुसरे काही पण फळं टाक, ॲपल त्यांना एवढा काही आवडत नाही म्हणजे. पण ते किती छान दिसतोय त्याला बघा. आता ते कुलूप काढायचा प्रयत्न करायला आहे, पण त्याला काही तो निघणार नाही. मिठ्ठू गप्प बस.
तर त्याचं काय भरोसा नाही बाबा, म्हणून मी त्याला कुलूपच आणलं. ते असं काटीपिन त्याला लागली असती त्यालाच, आपल्याला काय आणि ह्याला ट्युशनवर आल्यावर मी सोडणार पण आहे बाहेर. तर मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला मी ट्युशनहून आल्यावर. ही चावी आता इकडं बघा. तर हे बघा, ही चावी मी इथं अडकवत आहे. त्याला कळणार पण नाही. आणि त्याला कळाल्यावर तू चावी घेईन.
नाही घेत.
याची एक्सरसाइज चालू आहे. मिठू, मिठू, अर्णवला उठ उठ, अर्णवला उठ उठ म्हणत आहे. तेव्हा काय करायला? काय मिठू, काय रे मिठू, काय चालू आहे तुझं? ए सलाम सलाम भाई. तर बघा कशी चोच त्याची शार्प करत आहे. हे गाईज, आता आलेला आहे ट्युशन वरून. ट्युशन वरून आल्या आल्या एकदा मिठ्ठूला बघितलं आणि मिठ्ठूला थोडीशी झोप येऊ लागली.
नाही म्हणलं.
नाही, झोप येई नाही तुला?
तू आलेला कळालं तिला.
ए मिठू, तर मी आलेलं कळालेलं आहे त्याला. आणि आता मला करायचं होतं मग जेवण. अर्णव, मी आणि मम्मी करतात आता जेवण. आणि पुन्हा आपण थोडासा अभ्यास करताना मिठूला बाहेर सोडू. तर मिठूला आणलेले आहेत पप्पांनी दोन पेरू. पेरू खाल्ल्यावर काय आमचा मिठू तर निसता फुगून डम झालेला होता. माझ्याकडे बघू लागला वाटतं रागाने. त्याला काय झालं तर काय माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटलेला आहे आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओला नवीन असताल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.